पावसाळ्यात व पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या निसर्गात बऱ्याच अशा रानभाज्या असतात. आज आपण एका रानभाजीची चांगली अशी माहिती घेऊ, जेणेकरून ही रानभाजी सर्वांना परिचित होईल. ती म्हणजे मोहाची फळे, आपल्या आगरी भाषेमध्ये आहे मावठा. नमस्कार मित्रांनो, Sagar Patil परत एकदा तुमचे या आपल्या नव्या व्हिडिओमध्ये परत एकदा खूप खूप असे स्वागत करत आहे. आपल्या कोकणात जसा रानमेवा मिळतो तसा कोकणामध्ये आपल्या रानभाजी देखील मिळते, म्हणजे उन्हाळी रानभाजी. आता सध्या उन्हाळाच म्हणावं लागेल, कारण कसं आहे की पावसाची सुरुवात तर झाली आहे, म्हणजे अजून धोधो पाऊस तर पडलेलाच नाही आहे. धोधो पावसाची मी भरपूर वाट बघत आहे, जेणेकरून हिरवळ येईल आणि तुम्हाला चांगले आपल्या मस्त निसर्गाचे व्हिडिओ दाखवेन. परंतु काय आहे, जास्तीत जास्त हिरवळ नाही आलेली, तरी आपण त्या रानभाजीला आपण शोधायला आलेलो आहोत. बाजारात देखील ती मिळते, आपल्या आदिवासी बांधव वगैरे विकायला असतात, आदिवासी आपल्या ताई वगैरे विकायला असतात. परंतु कसं आहे की यावेळी मी असं ठरवलं होतं की आपण स्वतः जंगलात जाऊन ती रानभाजी खुडावी व त्याची घरी येऊन भाजी बनवावी. मी तिथे आलेलो आहे. आता चला थोड्या वेळ तुम्हाला सांगतो मी काय ते. नमस्कार मित्रांनो, मी आता जंगलात आलेलो आहे एका रानभाजीच्या शोधात आणि खरोखर सांगतो की ती दुर्मिळ रानभाजी म्हणावी लागेल. दुर्मिळ म्हणजे आपल्याकडे दुर्मिळ होत चालली, तसा त्याला परिचित म्हणू की अल्पपरिचित म्हणू ते समजत नाही मला. कारण कसं आहे की तसा जुनी आपली पिढी आहे त्यांना ती परिचितच आहे आणि तरुण पिढीला ती अल्पपरिचित आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल समजा. आलोच जरा, तुम्ही आता समजा असाल कुठं आलो होते मी. सूर्यास्ताचा टाईम आहे, सायंकाळचे 6:30 वाजलेत. बघा पावसामुळे थोडी हिरवळ पण येत चालली, परंतु काय करणार, आपल्याला पाऊसच पडत नाही. हे बघा बरेच हे आहे. तर ती रानभाजी आहे आपली मोहाची फले. बघा मावठा म्हणतो आम्ही, एक चिकू वर्गीय फळ असं आहे ते. जर आपण जवळून पाहिलं ते बघा हे असे आहेत, बाजारात असे विकायला येतात. तर यांची मस्त अशी भाजी बनवतात. आता मी खुडायचा प्रयत्न करतो. वरती पण भरपूर आहेत, परंतु आपण वरती झाडावर चढू शकत नाही. हे बघा, हे आहे आपलं मोहाचं फल, म्हणजे आमच्याकडे याला मौठा असे म्हणतात. भरपूर असे लागले तिथं. आज विरंगुळ्यासाठी मी आलो होतो, परंतु आता ही फळं मिळाली तर आता मी घेऊन जाणार आहे. मी मागच्या वेळी देखील आलो होतो तेव्हा फळं लहान होती, म्हणून मी परत एकदा आलो तिथे. फक्त जी मोठी मोठी फळं आहेत ना तीच घ्यायची आहेत. बघा ह्या साईजची आहेत ना ते घ्यायचे आहेत, बारीक नाही घ्यायची, बारीक ठेवायची. कारण बारीक घेऊन तुम्ही काय करणार, ते साल काढणार ना, त्यामुळं एकदम बारीक होते, त्याचं मांस त्याच्यामधलं भेटणार नाही. ते नशीब चांगले आहेत की फलेची फांदी जी आहे ती खाली आहे, जेणेकरून काय होईल की मला खुडायला मस्त भेटतंय. आपल्याला फक्त मोठी मोठी फळं घ्यायची आहेत, मोठी जी आहेत ती आहेत. हे बघा ही आता छोटी आहे, ती समजा साईजने छोटी आहेत बघा, त्यामुळे ही घ्यायचीच नाही आपल्याला.
चला आता सर्व खुडतो आणि खुडल्यावर मी दाखवतो तुम्हाला किती खुडल्या ते. कसं आहे की मी मोहाची फले जी आहे ती खुटली आहेत, म्हणजे मौठा, मोहाची फले ती आमच्याकडे आमच्या बोलीभाषेमध्ये मौठा म्हणतात. या गोष्टीचं तुम्हाला सांगतो बघा ती किती खुडली ते देखील तुम्हाला मी दाखवतो. तिथे मी का दाखवली नाही त्याचं कारण असं आहे की मी आता आहे पुनाडे आदिवासी वाडी, म्हणजे पुनाडे जे जंगल परिसर आहे तिथे आहे आणि पुनाडेच्या जंगलामधून ते मी मौठा खुडलेले आहेत. तर तुम्हाला एक सांगतो की भरपूर हात चिकट झाले होते खुडता खुडता, तेव्हा मोबाईल चालू करू शकलो नाही, कारण कसं मोबाईलला परत घातला की मोबाईलला परत चिकट झाला, कॅमेऱ्याला चिक लागलं तर परत वाट लागायची. तर हा आहे तो मोहाचा फल, मौठा. या फलाची तुम्हाला एक गंमत सांगतो मी अशी की मी आणि सर्वेश आणि श्रेयश गावण आपल्या व्हिडिओमध्ये मागच्या वेळी बऱ्याच वेळा असेल तो, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये देखील मी दाखवेन. आणि तुम्हाला माहिती आहे त्याचा परिचय वगैरे तुम्हाला परिचय असेल, तो माझा भाचा आहे. तर आम्ही दोघं म्हणजे इथे करवंद खुडायला आलो होतो, तेव्हा तिथे एक झाड लागलं आणि तिथे अशी फळं मिळाली आणि मी एक फळं पिकलेलं फळ घेतलं आणि फोडलं, अगदी चिकूसारखं लागलं. तेव्हा मी श्रेयसला विचारलं हे कुठलं फल, म्हणजे मला पण ते परिचित नव्हतं, परंतु श्रेयसने बरं ओळखलं, मामा ही मौठा आहेत. तर नंतर मौठा मौठा मग नक्की काय आहेत, तर मी ती 4-5 फळे घेतली आणि गावातल्या आपल्या ज्येष्ठ व्यक्तींना दाखवली. तेव्हा ते सांगितलं की ही मौठा आहे, त्यांची भाजी बनवतात. आणि काही जणांना विचारलं कशी भाजी बनवतो वगैरे, त्यांची पद्धत वगैरे सांगितली आणि मी मागच्या वेळी विकत आणली होती आणि त्याची भाजी देखील बनवली. आज जी भाजी बनवली आहे ते देखील तुम्हाला मोहाची फले म्हणजे जी रानभाजी आहे ती बघायला आलतो. आणि बघा पावसाळ्याच्या सुरुवातीला येणारी शेवळांची भाजी आपला एक आदिवासी मित्र आहे त्यांनी खुडून आणली होती. कसं आहे याचा मी देखील ब्लॉग बनवला असता, परंतु ही भाजी कशी बनवतात हे मला देखील माहिती नाही आणि आमच्या कुटुंबियांना देखील माहिती नाही, म्हणून मी आता ही भाजी घेत आहे. म्हणजे भाजीबद्दल दाखवत आहे तुम्हाला परिचय म्हणून. घे मित्र, धन्यवाद. अरे घरी आलेलो आहे बघा, मस्त अशी मोहाची फले आहेत आणि आता त्याची मस्त भाजी बनवू आहे. कसं आहे की आपला हा कुकिंग ब्लॉग आहे, म्हणजे कसं आता मी जंगलात गेलो की तिथून मोहाची फळे जी आहेत ती खुडली आणि नंतर आपण आता शिजवणार आहोत, म्हणजे याची रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे का दाखवतो, कारण सर्व अपरिचित होत चाललं आहे, आता पुढच्या पिढीला कळलं पाहिजे, रानभाज्यांचं महत्त्व कळलं पाहिजे. तर जाऊया आपण आता मस्त याला धुतो वगैरे मस्त आणि तयारी करून तुम्हाला कशी बनवली भाजी ते देखील मी दाखवतो. बघा मोह फळे मस्त धुतलेली आहेत छान अशी. आता आपल्याला काय करायचं आहे, सोलली तरी आहेत नाही सोलली तरी पण आहेत. आता मस्त याला कापून घेऊया आपण. चला आता मस्त कापून घेऊया आपण. बघा अशी कापायची, त्यातून बिया वेगळ्या करायच्या, अच्छा बारीक असे तुकडे करायचे. म्हणजे हे बघा मी म्हटलं ना की बारीक घ्यायचं नाही म्हणून, त्याच्यामध्ये मांस नसतो म्हणून.
हे बघा, मस्त नसतो याच्यामध्ये. बघा, ही मस्त असे मी मोठा कापून घेतलेले आहेत आणि बिया वगैरे वेगळ्या काढलेले आहेत. काही ठिकाणी साल काढला जातो, पण काढा अगं न काढा तुमची पसंतीवर आहे. जाऊया आपण पुढच्या तयारीला जाऊया. बघा, आता आपण काय केलेलं आहे की कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मोठा टाकले आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे ही मोहाची जी फळे आहेत ती बुडेपर्यंत टाकलेत. आमच्याकडे मोठा म्हणतात, चुकून माझ्याकडे शब्द मोठा येईल, त्यामुळे जरा सांभाळून घ्या. आता जवळजवळ 3 शिट्ट्या किंवा 2 शिट्ट्या घेतल्या तरी पण जमतील, पण आपण शक्यतो 3 शिट्ट्या घ्या. हे मी का करतोय तुम्हाला मी थोड्यालाच सांगतोय. तिथपर्यंत आपण दुसरी भाजीची म्हणजे तयारी करून घेऊया, म्हणजे याच भाजीची जे काही दुसरं साहित्य लागतं ते तयारी करून घेऊया. बघा, आता आपण मस्त 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर 2 शिट्ट्या घ्या, कारण काही कसं असतं, काही 90% शिजवतात, काही 100% शिजवतात. मी मात्र 100% शिजवलेलं आहे. तर आता बघितलं आपण 3 शिट्ट्या घेतल्या तर पाणी कसं व्हाईट व्हाईट झालेलं आहे, म्हणजे पांढरं पांढरं झालेलं आहे. कसं असं याच्या आतमध्ये जो चीक असतो ना, तो चीक आपल्याला काढण्यासाठी आपल्या ह्या 3 शिट्ट्यांवर हा पाणी काढायचा असतो. जर तुम्हाला म्हणजे कुकर नसेल तर आपल्या पातेल्यामध्ये गरम पाणी करून उकळवून तुम्ही घेऊ शकता. चला आता आपण ते कसं काढतो ते आता मी बघतो. आता हे असं पाणी घेतलं आहे, संपूर्ण पाणी आपल्याला काढायचं आहे ते, कारण संपूर्ण चिकाचा वास गेला पाहिजे, चिक निघाला पाहिजे संपूर्ण. बघा, अशी झाली पाहिजे आपली. आता चला पुढे आपण शिजवूया. डिटेलमध्ये साहित्य नाही सांगणार, जे टाकते ना साहित्य तुम्हाला नक्की सांगणार मी, कारण तुम्हाला माहिती आहे ना, ही कुकिंग ब्लॉग आहे, रेसिपी नाही, परंतु साधी रेसिपी आहे, एकदम टेन्शन नाही, तुम्हाला पाहिजे तशी बनवू शकता. तेल टाकलेलं आहे आपण. बघा, आपलं तेल मस्त आता गरम झालेलं आहे. आता आपण गॅस जरा कमी केला आहे, कधी पण फोडणी देताना मंद आचेवर फोडणी द्यायची. सर्वप्रथम आपण टाकू जिरे. बघा, जिरे तडतडले मस्त. नंतर टाकायची आपल्याला मोहरी. नीट लक्षात ठेवा, जर पाहिजे तर साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून ठेवतो.
आता आपला टाकायचा आहे कांदा. तर थोडा गॅस जास्त केला तर जमेल. चिमूटभर हिंग आणि लसणाची पेस्ट. मी लाल मिरची घेतल्या म्हणून कलर असा आहे. आणि मिरची ही नेहमी पेस्ट करून टाकावी खलबत्त्यामध्ये. आणि लाल मिरची वाटली म्हणून असा कलर आहे ना, तुम्हाला वाटलं ही कुठली मिरचीची पेस्ट. मिरची आणि लसणाची पेस्ट, जवळजवळ 5 पाकळे लसूण घेतलेला आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहे. आणि लाल मिरची घेतल्यामुळे त्याचा कलर तसा आलेला आहे. आता टाकायचा आहे टोमॅटो. थोडी पद्धत वेगळी वाटत असेल, परंतु मागच्या वेळी मी बनवते असं बनवते. मागच्या वेळी बनवते तेव्हा मी सालं देखील काढले होते, परंतु आता वेळी मासत नव्हता म्हणून मी सालं काढले नाही. सगळे सालं काढावी म्हणजे जरा कडूपणा कमी होतो. तर आपल्याला हळद टाकायची आहे. हळद 1 चमचा टाकली मी. मसाला देखील 1 चमचा टाकला आहे. हे आहे गरम मसाला, धना पावडर. धना पावडर टाकलीच पाहिजे असं काही नाही, तर माझ्याकडे आहे म्हणून मी टाकतो. नसले तर पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे जे साधे साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये बनणारी भाजी आहे, कारण कशी रानभाजी आहे ना, रानभाजी असल्यामुळे जे काही आपल्याकडे साहित्य उपलब्ध आहे त्याचे टाकायचे. त्यामुळे असं बोललो की आपण टोमॅटो नाही काय नाही, पण कांदा वगैरे समजा पाहिजे. पण मस्त कांदा टोमॅटो शिजवून घेऊया आपण, कारण कसं आपली मोहाची भाजी तर शिजलेली आहे ऑलरेडी. ते नरम पडून द्यावे. टोमॅटो कांदा जरा गळून गेला की आता आपली मोठ्यांची भाजी टाकायची. मस्त छान अशी भाजी आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, जेणेकरून असा सर्व मसाले एकजीव झाले पाहिजे ना, कारण ऑलरेडी शिजलेली आहे ती. जास्त पाणी घालायचं नाही, नॉर्मल पाणी घालायचं, म्हणजे मसाले एकजीव झाले पाहिजे. आणि आता आपल्याला घालायचं आहे ते चवीपुरतं मीठ. लक्षात ठेवा, चवीपुरतं, तुम्हाला कसं पाहिजे ते तुमच्यावर आहे. लक्षात द्यायचं थोडं झाकण. चला 10 मिनटं झालीत. नॉर्मल भाजीला पूर्ण सुकवायची आपल्याला.
तर अशा रीतीने आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी सुकलेली आहे, कारण भाजी नेहमी सुकीच बनवायची असते, त्याला म्हणजे रस्सा नसतो. चला, तुम्हाला हवं तर याच्यामध्ये कोथिंबीर टाकू शकता, पण मी टाकत नाही, कारण मी धना पावडर टाकलेली आहे, त्याच्यामुळे मी कोथिंबीर टाकत नाही. म्हणजे कशी रेसिपी नाही, तुम्हाला हवी तशी बनवू शकता, पण ही साधी पद्धत आहे अगदी. म्हणजे मी आपल्या ज्येष्ठ व्यक्तीकडून शिकलेलो आहे कसं बनवायचं ते. ही आपली भाजी तयार झालेली आहे. तर मित्र हो, बघितले आपण कशी आपण मोहफळं आणली, त्याची भाजी देखील बनवलेली आहे. आता पावसाळ्याची सुरुवात आहे, थोड्या वेळात पावसाळा देखील सुरुवात होईल. रानभाज्या भरपूर येतील आपल्या निसर्गामध्ये, तेव्हा त्या रानभाज्या आणा, मस्त बनवा. किंवा तुम्हाला कुठे भटकंती करायला नाही भेटली तर आपले आदिवासी बांधव असतात, त्यांच्याकडून रानभाज्या घ्या. फक्त एवढंच आहे की त्यांच्याकडून भाव करू नका, कारण कसं आहे ते आपल्या जीवनासाठी म्हणजे अस्तित्वासाठी ते विकत असतात, आपल्या गरजेसाठी विकत असतात, ते श्रीमंत होण्यासाठी विकत नाही. त्याच्यामुळं आदिवासी बांधवांकडून तुम्ही घेतले तरी जमेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हा ब्लॉग बनवण्याचा उद्दिष्ट असा होता की माझ्या भटकंतीच्या माध्यमातून सर्व जगाला आपल्या रानभाज्यांची ओळख राहावी, कारण रानभाज्यांचं फार मोठं असं महत्त्व आहे. त्याच्यामध्ये विटॅमिन आहेत, विविध प्रकारचे मिनरल्स आहेत वगैरे, तर ते आपल्या या सर्व पिढीला कळावी यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे. आणि खरोखर सांगतो की रानभाज्या हे नेहमी खा. आणि आता पावसाळ्याच्या सुरुवातीला आपल्याला माहिती आहे भाजी वगैरे महाग होते मार्केटमध्ये, म्हणजे कसं आहे ते कोणी महाग करत नाही, तर त्याची आवक कमी झाल्यामुळे त्याचा रेट जास्त होतो. त्याच्यावर एक पर्याय म्हणून रानभाजी आहे. एखादी रानभाजी शिजवा, मस्त आहे. रानभाजीचे मस्त विटॅमिन वगैरे मिळतात आणि छान आहे, कारण परमेश्वरानं आपल्याला दिलेलं आहे ना, त्याचा मस्त उपभोग असा घ्यायचा, मस्त आनंद घ्यायचा. आणि खरोखर सांगतो की हा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. आणि चॅनलवर जर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. काही काय करतात की चॅनल सबस्क्राईब केलं तर डबल सबस्क्राईब बटन दाबतात, नंतर तो माझा चॅनल अनसबस्क्राईब होतो, पण तसं होऊ देऊ नका. खरोखर सांगतो, आता मी तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शिवराय.